अगं थोडी तरी स्वतःच्या जीवाला लाज वाटू दे. 10-10 वर्ष झालं माझ्या लेकाच्या मुळावर बसलीस. अगं एक पोर नाही देऊ शकलीस. कसं देणार, कसं देणार पोर, कसं देणार ह्या घराला दिवा?
तू काळजी करू नकोस, मी आहे ना.
काळजी करू नको, मी आहे ना.
खरंच सायली, तू काळजी करू नको, मी आहे ना.
बाळाची गरज प्रेमाच्या सत्याला संपवेल का? नवी मालिका तुझ्याच साठी 2 फेब्रुवारी पासून सोमवार ते शुक्रवार रात्री 8 वाजता पाहायला विसरू नका आपल्या गंध मराठीवर.